जे आपलं नाहीच ते धरून ठेवण्याचा अट्टहास केला की मनाचं ओझं वाढतं आणि सुख हातून निसटतं. माणुसकीचं तथ्य पाळावं तेवढं. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, देवळातलं देव नाही पूजला गेला ना तरी चालेल, मात्र माणसाच्या आत्म्याला पूजता यावं. भुकेलेल्याची भूक, तहानलेल्याची तहान, निराधाराचा आधार तितकं होता आलं की आपल्या कर्मांची नोंद नक्की होते विधात्यापाशी. आणि कर्माच्या नोंदीकरता कुठल्याच प्रकारच्या लाच व ओळखीपाळखीची गरज नसते. निव्वळ फक्त आत्मा समाधानी करता यायला हवा, कारण आत्मा पूजला म्हणजे परमात्म्यास पूजलं जातं. शेवटी अध्यात्म म्हणजे फक्त पूजापाठच नसतो. ज्याच्यात मिळवण्याची हिंमत असते त्याच्यातच देण्याची हिंमत तयार होते. ज्याचा स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास नाही तो माणूस दानही करू शकत नाही. अपेक्षा करताना आणि अधिकार सांगताना कर्तव्यसुद्धा लक्षात ठेवावीच लागतात. ज्या गोष्टींचं तुम्ही चिंतन करता त्याच गोष्टी तुमचं देवण घडवतात. तेव्हा मनात कायम सकारात्मकता ठेवा. नेतृत्व, प्रसिद्धी, श्रीमंती, सौंदर्य हे आयुष्यातील तात्पुरते टप्पे आहेत. वर्तणुकीतून घडलेल्या व्यक्तिमत्वाची श्रीमंती ही ग्रेनाईटवर कोरलेल्या शिल्पाप्रमाणे अबाधित आणि अजरामर राहते. मन तर देवाने प्रत्येकाला दिले आहे, पण दुसऱ्याचं मन जिंकता येणारे आणि दुसऱ्याच्या मनातील भावना समजून घेणारे मन काही ठराविक लोकांनाच दिले आहे. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.